प्रॉब्लेम असं काय प्रॉब्लेम नाही, आमच्या आमदाराबरोबर काय प्रॉब्लेम नाही. आम्ही एकत्र चांगलं काम करू, आमदार साहेब पण चांगलं काम करू आणि साहेबांना निवडून आणण्याचा प्रयत्न करू आम्ही.
आंबोजवाडी शौचालय गॅस गळती घटनेला माजी नगरसेविका संगीता संजय सुतार यांची भेट. मढ येथील पाणीपुरवठा काम अंतिम टप्प्यात.
शिवाजी शिवाजीनगरमध्ये पाण्याचा तुटवडा दिसतोय, तसं पास्कलवाडीपर्यंत सुद्धा पाणी पोहोचत नाहीये. तर जी आपण नवीन लाईन टाकलेली आहे त्याचं नेमकं कशा पद्धतीचं धोरण आहे आणि याचा जो होणारा जो फायदा आहे येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीचा होणार आहे?
आज आपल्याला माहिती आहे, आपण दोन हजार एकवीसला जी नऊशेची लाईन टाकतोय ती लाईन आता कंप्लीट झालेली आहे, फ्लशिंग चालू आहे. आज मढमध्ये पाण्याचा प्रॉब्लेम आहे हे सगळ्यांना माहिती आहे, मला पण माहिती आहे. सातत्याने आपण प्रयत्न करतो. लोक काही बोलतील, कोण काही बोलेल, लोकांना माहिती आहे कोण काम करतं. आज नवीन नवीन येऊन कोण काही सांगतं. आज तुम्हाला माहिती आहे, आपण मध्ये आता आचारसंहिते अगोदर ओपनिंग झाला तेव्हा पण आपण बघितलं ही लाईन टाकतो आपण. आता तुम्हाला माहिती आहे आपली नऊशेची लाईन पडते, ती लाईनीचं काम पूर्ण झालेलं आहे. आता फ्लशिंग चालू आहे, क्रॉसिंग क्रॉस कनेक्शन चालू आहे. फ्लशिंग झाल्यानंतर त्या लाईन जॉईन होणार आहेत. शिवाजीनगरला आपण एक अडीचशेची लाईन टाकतोय, जेटीला टाकतोय, कृष्णाच्या पाड्यात टाकतो, दारलीला टाकतो, या सगळ्या लाईनी चालू होणार आहेत. आज लोकांना पाणी येत, तुम्हाला माहिती आहे गेल्या वर्षी पाणी कमी पडल्यामुळे आपल्याकडे पाणी कपात आहे आणि आपण मालाडपासून टनेलपासून आपण पंधरा ते वीस किलोमीटर कोपऱ्याला आहोत. एंडला असल्यामुळे ना दुसरी गोष्ट याच्या पुढे आपला पाईप डेड एंडला डेड एंड असल्यामुळे पाणी पोचत नाही. दुसरी गोष्ट फ्लशिंग चालू असल्यामुळे ती चाळीस टक्के पाणी तिकडे जाते, परत पाणी कपात आहे, त्याच्यामुळे नाही. तरी मी आज सकाळी काल रात्री साहेबांना बोललो, ताई शिवाजीनगरसाठी ते फ्लशिंग थोडं तिथे बघितलं, चेक केलं, आज जेट्टीपर्यंत पाणी जाईल म्हणून बोलतात आणि एक तारखेपासून पाणी आपलं नवीन पाईपाचं पाणी चालू होणार आहे.
दादा, याच्यामध्ये महत्वाचा आणखी एक प्रश्न आहे की जे अधिकारी तुम्हाला आश्वासन देतात पाणी विभागाचे, तर ते या ठिकाणी येऊन काही या संदर्भामध्ये चौकशी करतात का? काही अधिकारी या ठिकाणी तुम्हाला भेटण्यासाठी आले होते का आणि यांनी या ठिकाणी निरीक्षण करून येणाऱ्या काळामध्ये त्याचा खरोखरच जनतेला फायदा होईल का?
आज तुम्हाला माहिती आहे, आता दोन दिवस अगोदर कालच डेप्युटी वगैरे सगळे आलेले. आज त्यांना पण माहिती आहे मढची हालत काय आहे. तुम्हाला त्यांचे फोटो देत नाही, तुम्ही बघा सगळे आलेले. आता आचारसंहिता लागलेली आहे, आता कोणाचं नाव घेता येत नाही आपल्याला, पण लोकांना हे पाणी हा सगळ्यांना मूलभूत गरजा आहेत. लोकांचे तुम्हाला माहिती आहे उपवास चालू आहेत, रमजान महिना आहे, लोकांचे खूप हाल आहेत. आज आठ नंबरपासून माझ्या अंबुजवाडीला पण पाण्याचा प्रॉब्लेम आहे. आज मालाड वेस्टला सगळ्याकडे प्रॉब्लेम आहे, आपल्याच वॉर्डला असं नाही आहे, मोनुरीपासून गोराईपासून सगळ्याकडे प्रॉब्लेम, पूर्ण मुंबईमध्ये प्रॉब्लेम, त्याला आपल्याला पाणी येते. आज तुम्हाला ब्रिजचं आपलं सँक्शन झालं, ब्रिज आता बहुतेक ऑक्टोबरला चालू होणार आहे, टेंडर होणार आहे, त्याच्यावरून आपल्या दोन लाईन येणार आहेत. या सातत्याने आपण प्रयत्न करतो ना, या लोकांना फॅसिलिटी चांगली होणार आहे.
महत्वाचा प्रश्न आणखी, अंबुजावाडीमध्ये जी घटना झाली आज त्या ठिकाणी तुम्ही जाऊन भेट दिला, त्यांचं सांत्वन केलेलं आहे, नेमका काय प्रकार होता आणि कशा पद्धतीचे सहकार्य तुमचं त्या ठिकाणी लाभलं त्यांना?
आज आम्ही तिथे गेलो, बघितलं सगळं, ते लाट युनियन त्यांचं टॉयलेट होतं. आता हे लोक टॉयलेट चालवत असताना टॉयलेटवर लक्ष देत नाही. कॉर्पोरेशन ज्या टायमाला टॉयलेट देतं त्या टायमाला त्यांना बोलतं, संस्था त्यांची रजिस्टर आहे, सगळं बरोबर आहे. आज ते गरीब लोक आहेत, त्यांना समजत नाही, ते टॉ टाकीच्या आतमध्ये जाऊन उतरले आणि तिथे गुजमुरून मेलेले आहेत. ह्याच्यामध्ये मी पण डब्ल्यू ओना बोलणार आहे, साहेब यासाठी काहीतरी करावं लागेल,
मालाड विधानसभेतील वॉर्ड क्रमांक एकोणपन्नास येथे एक दुर्दैवी घटना घडली आहे. आंबोजवाडी येथील शौचालयाची देखभाल करणाऱ्या परिवाराचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेची माहिती मिळताच तत्काळ माजी नगरसेविका संगीता संजय सुतार, विधानसभा निरीक्षक संजय सुतार यांनी भेट दिली. तसंच मनपाच्या वतीनं त्यांच्या परिवाराला काही मदत मिळवून देण्याचा प्रयत्न करू असंही जागृत महाराष्ट्राशी बोलताना त्यांनी सांगितलं.
त्यांना कशी मदत होईल ते पण आपण बघतो. आज जाऊन आलो मी त्यांना, आता त्यांची बॉडी वगैरे मी मी स्वतः होतो तिकडे, त्यांना दोन ॲम्ब्युलन्स दिल्या, ॲम्ब्युलन्समधून बॉडी आणून दिल्या. ह्या सगळ्या गोष्टी होत असल्यामुळे आणि पूर्ण स्लम एरिया, तुम्हाला माहिती आहे माझा एरिया, आज तुम्हाला माहिती आहे मी वीस किलोमीटरवर एक नगरसेवक आहे, एक नंबर मालवणीपासून आठ नंबरपर्यंत चार नगरसेवक आहे. हा माझा भौगोलिक दृष्टिकोनाने हा वॉर्ड खूप मोठा विखरलेला आहे. इन्व्हर्बिटच्या बॅक साईडला माझा वॉर्ड आहे, अंबुजवाडी ही माझ्याकडे आहे, मढ माझ्याकडे आहे, आहे ना समलापर्यंत आपण आक्सापर्यंत आपण वॉर्डमध्ये आहे, परत मग खाडीच्या पलीकडे परत आपण तिकडे नाही आहोत. ह्या सगळ्या बघताना स्लम जास्तीत जास्त आपल्याकडे आहे. या लोकांना अंबुजवाडीला पाणी आहे, तिथे पण पाण्याचा प्रॉब्लेम आहे, तिथे पण थोडा प्रॉब्लेम आहे, तिथे पण आता पाणी बोललं नाही, चालू झालं का पाणी थोडं फरक पडेल आपल्याला.
महत्वाचं म्हणजे आपण पाहतोय की मढ मार्केट ते जे स्मशानभूमी आहे आपली यापर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक ठप्प होते, तर येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणचे जे ट्रॅफिक आहे कशा पद्धतीचं कमी होईल आणि हे जे ते काम चालू आहे रस्त्याचं ते काम असं वाटतं का की पावसाळ्याच्या अगोदर पूर्ण होण्याची शक्यता आहे?
या संदर्भात आपण त्याचसाठी हे करतोय, लोक जरा लोकांनी मदत करायला पाहिजे, गावांनी मदत करायला पाहिजे. लोकांच्या आता मच्छीचा धंदा आहे, लोकांना पण त्रास होतो. आपल्या आपल्या मढमध्ये कसं आहे, मच्छी धंदा असल्यामुळे संध्याकाळी सकाळी त्यांच्या बोटी येतात, त्यांची मच्छी न्यावी लागते, बस आहे. ह्या सगळ्या दृष्टिकोन बघून, सगळ्या दृष्टिकोनातून बघून आपण सगळं काय करतो. पण आपला एकच हेतू आहे का मढ चर्चपासून ते जेट्टीपर्यंत हा रस्ता व्हायला पाहिजे जूनच्या अगोदर मेपर्यंत, या योजनेत आपण करतो. आज थोडी लोकांना सल कल सहन करावी लागेल. मार्केटपासून मढ चर्चपर्यंत बस ही बंद होईल बहुतेक, सांगता येत नाही. चर्चपासून मग मढ जेट्टीपासून बस ही चर्चकडेच फिरेल, हा पण लोकांनी घ्यायला लागेल का त्याही बी एस टीला कॉर्पोरेशनने लेटर दिले ते पण बघावं लागेल. ह्या सगळ्या गोष्टी लोकांनी मदत करून सगळं करावं लागेल, कारण आपला रोड एक शॉर्ट आहे, तो नाईन्टी फीट रोड आहे, वाइंडिंग होणार आहे. ह्या गोष्टी करून सगळ्यांनी मदत केलं तर सगळं व्यवस्थित होईल. आणि आपला रोड हा कित्येक वर्षापासून होत नाही आहे आणि वाइंडिंग पण होत नाही, पब्लिक एवढी वाढलेली आहे. जी वेळ होती आपली, पहिला रोड हा आपला मढ मंदिरपर्यंत होता, म्हणून ही डीपी आपला नाईन्टीपर्यंत रोड हा नाईन्टी मंदिरापर्यंत आहे, पुढे परत साठ फूट आहे, परत मशानाकडून परत नाईन्टी फूट आहे. ह्या सगळं आपल्याला बघून सगळं काम करावं लागेल आणि लोकांचं हिताचं पण बघायला लागेल, गावाला त्रास होणार नाही असं पण बघावं लागेल. या दृष्टिकोनाने आपण काम करत असतो.
आता महत्वाचं आहे, लोकसभा आता जाहीर झालेलेच आहेत, त्याच्यामध्ये आता घोसाळकर सरांचं नाव समोर येतोय. जर या ठिकाणी त्यांची सीट खरोखर त्यांची जाहीर झाली तर महाविकास आघाडीचं या ठिकाणी कशा पद्धतीचं काम असणार आहे? शिवसेना तर काम करावंच लागेल, पण त्याबरोबर महाविकास आघाडी आपल्यासोबत असणार आहे का? त्याच्यामध्ये गेल्या दिवस अनेक दिवसापासून आपण पाहतोय की आमदार जे अस्लम शेख आहेत त्यांच्यामध्ये थोडंसं जे काही कुठल्याही गोष्टीचं श्रेय घेण्यावरून वादविवाद होते, ते कुठं संपुष्टात आलेले आहेत का?
तुम्हाला माहिती आहे, आमचे घोसाळकर साहेब हे उपनेते आहेत. दुसरी गोष्ट, घोसाळकर हे विभागाचे विभाग प्रमुख होते वीस वर्ष. तुम्हाला पूर्ण या विभागाला माहिती आहे घोसाळकरांचं काम कसं आहे. घोसाळकरांचं काम ह्या या पद्धतीनं ज्या वेळेला घोसाळकर साहेब विभाग प्रमुख होते त्या टायमाला आमचे पंचवीस पस्तीस नगरसेवकांना निवडून यायचे. तर घोसाळकरांना सगळी लोकं ओळखतात. आज घोसाळकर उभे राहिले संघटनेमधून तर सगळी लोकं मदत करतील. आणि तुम्ही बोलता महाविकासमध्ये प्रॉब्लेम, असं काय प्रॉब्लेम नाही, आमच्या आमदाराबरोबर काय प्रॉब्लेम नाही. आम्ही एकत्र चांगलं काम करू, आमदार साहेब पण चांगलं काम करू आणि साहेबांना निवडून आणण्याचा प्रयत्न करू आम्ही.
मढ येथील पाणी समस्या, मढ रस्त्याच्या कामाबद्दल सविस्तर माहितीही दिली. Jagrut Maharashtra news, Malad, Mumbai.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.